नमस्कार सगळ्यांना, सर्वांना जय मल्हार. आता आपले खंडोबाचे नवरात्र चालू आहे. जसे देवीचे नवरात्र आहे तसेच हे खंडोबाचे षडरात्र चालू आहे. तर त्याविषयी आपला एक ऑलरेडी एक छोटा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे चॅनलवर. आता त्याचाच दुसरा उर्वरित भाग म्हणजे देवतांचं म्हणजे मणिमल्लाचं जे अवतार आहे तो कोणाचा अवतार आहे, नेमकं त्यांच्या अगोदर हे कोणाच्या अवतारात जन्मलेले आहे आणि भगवंताबरोबर त्यांचे युद्ध कसे झाले याच्याबद्दल आपण माहिती बघू. व्हिडिओ मोठा होईल पण दुर्मिळ माहिती आपल्याला ऐकायला भेटेल, तर सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ बघा. बघा, पूर्वी मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णू भगवंताच्या कर्णमाळातून निर्माण झाले. विष्णू भगवंतांनी त्यांच्याशी युद्ध करून त्यांचा संहार केला. ज्यावेळेस त्यांचा संहार केला त्यावेळेस त्यांनी एक वरदान मागून घेतलं भगवंताकडून की आम्हाला आता पुढच्या जन्मामध्ये शिव आणि शक्तीच्या हातून आमचावाला व मृत्यू व्हावा असं त्यांना वरदान मागले. भगवंतांनी त्यांना तसे वरदान प्रदान केले. पुढं हेच मधु आणि कैटभ जे राक्षस होते हे पुढं हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष यांच्या रूपात जन्मले. आपल्या सर्वांना माहितीच आहे, भगवान विष्णूंनीच पुन्हा त्या दोघांचा वध केला. या जन्मात बी त्यांचीवाली ती इच्छा अपूर्ण राहिली. पुन्हा त्यांनी शुंभ व निशुंभ या दोन दैत्यांच्या रूपात या दोघा भावांनी पुन्हा जन्म घेतला. त्यावेळेस मात्र आदिशक्ती पार्वती मातेने देवीसोबत यांचं युद्ध झालं आणि शुंभ आणि निशुंभ या दोघांचा आदिशक्तीने वध केला. शेवटी महादेवांबरोबर त्यांची इच्छा तरी पण अपूर्णच राहिली. भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं, आता पुढं कृतयुगामध्ये मल्हारी मार्तंडाचा जो अवतार होणार आहे त्या अवतारामध्ये तुम्हाला त्यांच्या हातून मृत्यू येईल आणि तुम्ही मोक्षाला जाताल. तर बघा, कृतयुगामध्ये मणी आणि मल्ल या दैत्यांनी म्हणजे मधु आणि कैटभ यांच्या रूपातील मणी आणि मल्ल या रूपात त्यांनी अवतार घेतला, म्हणजे त्यांचा जन्म झाला. मणिचूल पर्वतावर हे राहू लागले. त्यांनी तपश्चर्या केली ब्रह्मदेवाची आणि देव आणि दानवांकडून आम्हाला मृत्यू होणार नाही असे वरदान मागून घेतले. त्याच्यामुळे ते उन्मत्त झाले या वरदानामुळे. शेवटी काय झालं, ते ऋषीमुनींना त्रास देऊ लागले. ऋषीमुनी म्हणजे जे मणिचूल पर्वतावर जे ऋषीमुनी होते त्यांचे यज्ञ ते होऊ देत नव्हते. त्यांनी यज्ञ बंद केले, पूर्ण पृथ्वीवर हाहाकार माजवला. शेवटी सप्तऋषी जे होते ते सप्तऋषी वैतागून आता काय करायचं, आपलं जर देवकार्य होत नसेल तर आता कुठंतरी देवांकडं आपण मदत मागितली पाहिजे. तर त्यावेळेस नारद मुनी तेथे प्रगट होतात आणि ते सांगतात आपण भगवान विष्णू इंद्रदेव यांच्याकडं मदत मागू. तर त्यावेळेस त्यांना असं ठरलं का आपण आता देवतांची मदत घ्यायची, पण आपले कुटुंब कुठं ठेवायचे, राक्षसांपासून जर त्यांना वाचवायचं आहे तर बघा, धवलगिरी पर्वत म्हणजे जो मणिचूल पर्वताचा खालचा जो भाग होता धवलगिरी पर्वत, तिथं त्यांनी त्यांच्या सगळं कुटुंब ठेवलं. तिथं सुरक्षित का बरं होतं, तर जे दुर्वास ऋषी जे होते, दुर्वास ऋषींचे जे शिष्य होते, एक लव शिष्य, ते त्या ठिकाणी तपश्चर्या करीत होते. ते तपश्चर्या करत असताना कोणाचा त्रास होऊ नये दैत्यांचा दानवांचा, म्हणून ती भूमी त्यांनी सुरक्षित केली होती. त्या ठिकाणी त्यांनी आपले कुटुंब ठेवले आणि ते पुढे इंद्रदेवांना भेटण्यासाठी निघून गेले. इंद्रदेवांनी पण या बाबतीत असमर्थता दर्शवली. पुढे विष्णू भगवंताकडे गेले असता सप्तऋषी, विष्णू भगवंतांनी पण या गोष्टीत असमर्थता दर्शवली व ते विष्णू भगवान असे म्हणले की आपण सर्व मिळून आता भगवान महादेवांना विनंती करू की आपण यांचा तुम्ही वध करा. मग असं ठरले असताना सर्व सप्तऋषी, विष्णू भगवान, इंद्रदेव सर्व देव मिळून हे महादेवांकडे जातात. महादेव सगळ्यांना बघून आश्चर्यचकित होतात, आज सगळेजण इकडं का बरं आले इथं? तर मग सप्तऋषींनी त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाचा पूर्ण पाढा वाचला की आम्ही जे होम हवन करतोय, जी तप साधना करतोय, त्या ठिकाणी हे जे दोन मणी आणि मल्य हे दोन जे राक्षस आहे हे कायम त्याचा विध्वंस करताय, आमची तपश्चर्या पूर्ण होत नाही, यज्ञ पूर्ण होत नाही, तर आता तुम्ही यांचा काहीतरी बंदोबस्त करा. शेवटी महादेवांना खूप राग येतो, खूप राग ज्यावेळेस महादेवांना खूप राग येतो आपल्याला सर्वांना माहिती आहे, त्यांचा तिसरा डोळा उघडतो. त्यावेळेस देवसुद्धा घाबरून गेले, आता महादेवांना खूप राग आलाय, करायचं काय? तर त्यावेळेस सुरुवातीला त्यांच्या जे उग्र म्हणजे नेत्रातून अशा अग्निज्वाळा निघायला लागल्या. अग्निज्वाळा निघत असताना त्यातून उग्र एक महामारी जन्म झाला. उग्र महामारी म्हणजे खूप मोठे राक्षसीने एक जन्म घेतला तिचावाला, पण ती शांत होत नव्हती. भगवंतांनी तिला शांत करण्यासाठी देवांनी तिच्यावर तूप फेकले, म्हणून तिचं नाव घृतमारी असं नाव पडले. त्याच्यानंतर भगवंतांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी मार्तंड भैरवाचा अवतार भगवंतांनी महादेवांनी घेतला मणिमल्य दैत्याच्या वधासाठी. बघा, चैत्र पौर्णिमेला मार्तंड अवतार म्हणजे आता मी मागं भैरवनाथाचे जे व्हिडिओ बनवले ते त्यामध्ये तुम्हाला सांगितलं भैरव अवतार हा भगवान महादेवाचाच आहे. तर जे अष्टभैरव आहेत, अष्टभैरवांमध्ये ही माहिती तुम्हाला कुठं भेटणार नाही. अष्टभैरवांमधले जे असितांग भैरव आहे एक नंबरचे, ते असितांग भैरवांच्या अवतारामधला हा मार्तंड भैरवाचा अवतार आहे. तर हा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवंतांनी धारण केला आणि आषाढ शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी हे युद्धासाठी निघाली. तर त्या दिवशी गणपूजा होत असती बघा जेजुरीला. हे त्या दिवशी आषाढ शुद्ध प्रतिपदेला हे युद्ध करायला निघाले असता त्यांच्यासोबत गणपती, कार्तिक स्वामी, वीरभद्र हे सर्व बाकीचे सर्व देव, इंद्रदेव, कुबेर, विष्णू हे सर्व देव, चंद्रदेव, अग्निदेव, म्हणजे जेवढे आपण जे देव म्हणतो 33 कोटी देव, हे सर्व देव त्या ठिकाणी मिळाले. भगवंताचे 8 कोटी, स्वतः शंकराचे 7 कोटी सैन्य आणि हे सर्व देवांचे सैन्य मिळून हे त्या ठिकाणी लढायला निघाली. मग देव सैन्य आणि असुर सैन्य यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मणिचूल पर्वतावर युद्धाला सुरुवात झाली. या युद्धामध्ये बघा खड्गदृष्ट, उल्कामुख, कुंतीलोम, त्याच्यानंतर निजरध्वज हे जे असुर सैन्य होते यांच्याशी अनुक्रमित सर्वांनी इंद्रदेवांनी प्रथमतः निर्जरध्वज या राक्षसाचा वध केला. त्याच्यानंतर खड्गदृष्टाचा कार्तिक स्वामींनी वध केला. त्याच्यानंतर उल्कामुखाचा गणेश भगवंतांनी वध केला. कुंतीलोम जो राक्षस होता त्याचावाला नंदी भगवंतांनी वध केला. शेवटी काय झालं, मनी आणि मल्ल, त्यामधला मनी दैत्य हा भगवंतासाठी युद्ध करण्यासाठी आले, कारण सर्व राक्षसांचा वध केल्यानंतर मनी दैत्य भगवंतासोबत युद्ध करायला आले. घनघोर युद्ध त्यावेळेस मार्तंड भैरवाचे आणि त्याचे घनघोर युद्ध झाले. शेवटी भगवंताने पशुपत मंत्राने आपला त्रिशूळ भारला आणि तो त्याच्या छातीवर मारला, त्याच्यामुळे तो खाली पडला. भगवंताने त्याच्या छातीवर पाय दिला मार्तंड भैरवाने. त्यावेळेस त्याला त्याचा पूर्वजन्म आठवला आणि त्यांनी भगवंताची माफी मागितली आणि भगवंताला सांगितलं की भगवंता, मी तुला आता शरण आलो आहे, मला काहीतरी वरदान दे. तर भगवंतांनी पण खुश होऊन त्याला सांगितलं, माग तुला काय वरदान पाहिजे. शेवटी बघा, महादेव हे भोळे आहे, भोळे आहे असं म्हणतात. त्यांनी मृत्यूच्या दारी असलेला दैत्याचा सुद्धा उद्धार केला आणि त्याच्या उद्धार केला. तर त्यावेळेस त्या दैत्याने त्यांना वरदान मागितले की मला कायम तुमच्या चरणावर राहण्याचा मान मिळावा आणि तुमच्यासोबतच माझं नाव जोडलं गेलं पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. म्हणून भगवंताला मणिहार सुद्धा म्हटलं जातं. अशा प्रकारे मणी दैत्याचा वध झाला. त्यानंतर भगवान विष्णूंना देवतांनी कार्य दिले की आता हा एवढा मोठा संहार झाला आहे, तर मल्ल दैत्याला सांगा आता तुम्ही माघार घ्या आणि तुम्ही पाताळात जा, आम्ही पाताळाचं राज्य तुम्हाला देऊ. याशी विष्णूंनी शिष्टाई केली मल्ल दैत्यासमोर, पण तो ऐकायला तयार नव्हता. शेवटी पुन्हा एकदा युद्धाला सुरुवात झाली मल्ल दैत्यासोबत. घृतमारी पहिल्यांदा घृतमारीला भगवंतांनी आदेश दिला का त्याच्यासोबत युद्ध कर. मल्ल दैत्य एवढा असुर श्रेष्ठ होता का तो जी शिवाच्या शक्तीपासून जी घृतमारी निर्माण झाली तिचा सुद्धा काही चालाना त्या मल्ल दैत्यासोबत. शेवटी भगवंत स्वतः आले आणि मल्ल दैत्यासोबत युद्ध करू लागले. घनघोर अशी युद्ध चालू झाली. म्हणजे असुरां शस्त्र अस्त्र सगळं पार कोणीच माघार घेईना असे युद्ध चालू झाले. शेवटी भगवंतांनी आपलं खडग मंत्राने भारून त्याच्या छातीवर वार केला आणि त्याच्या डोक्यावर पाय दिला मल्ल दैत्याच्या, आणि त्याला पण आपल्या पूर्वजन्माची आठवण झाली. घनघोर युद्धामध्ये ज्यावेळेस तो खाली पडला त्यावेळेस तो भगवंताची क्षमा मागू लागला आणि क्षमा मागून त्यांनी स्तुती केली भगवंताची, मानसपूजा केली. महादेवांनी त्याला पण वरदान मागायला सांगितलं आणि तुझा उद्धार करील असं सांगितलं. त्यावेळेस ज्या मल्लासुरा दैत्य आहे त्यांनी भगवंताला असे वरदान मागितले की भगवंता हे देहाचे आसन करून त्यावर आपण बसावे, तसेच भोळ्या भक्तांच्या जो पशु असते पशु हत्या, इथं बघा जाणीवपूर्वक मी बोलतोय, हा जो मार्तंड विजय जो ग्रंथ आहे त्या ग्रंथकर्त्यांनी असं लिहिलेलं आहे, भोळ्या भक्तांचा जो पशु हत्येचा नवस आहे तो मला लाभावा. म्हणजे बघा, आपण जे म्हणतो आपण देवतेला पशु बळी देतो, ही जी प्रथा ही दैत्यासाठी, देवाला पशु हत्या चालत नाही, पण जो देवाचे जे दैत्य हे जे देवांना जे वरदान दिलंय देवांनी दैत्यांना, त्याच्यामुळे त्यांना हा पशुबळी दिला जातो. तर बघा, हे पशु बळीचा त्याला मान मिळावा असे त्यांनी मागितले, तसेच त्याच्या नावानुसार भगवंताचे नाव व्हावे असं त्यांनी वरदान मागितले. म्हणून बघा, आज खंडोबाला जो मार्तंड भैरव अवतार आहे आपण त्याला मल्हारी म्हणतो. हे मल्हारी तर ते मल्ल जो दैत्य आहे त्या मल्ल दैत्याच्या नावावरूनच हे मल्हारी नाव त्यांचं पडलंय.
आणि हा जो दिवस होता हा चंपाषष्ठीचा दिवस होता. म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी भगवंतांनी हा मल्लासुराचा वध केला आणि त्याला वरदान पण दिले. अशी बघा ही थोडक्यात कथा सांगायचा प्रयत्न केला आहे. मनी आणि मल्ल दैत्याचा जो वध आहे तो भगवंतांनी या 6 दिवसात युद्ध केलं आणि चंपाषष्ठीच्या दिवशी मल्लासुर जो दैत्य आहे त्या मल्लासुर दैत्याचा त्यांनी वध केला आहे आणि त्यावरूनच भगवंताला मल्हारी असं म्हणतात. बघा खंडोबा भगवंताला का म्हणतात, जो खडगानी म्हणजे तलवारीने जे खडग होते त्या खडगाने त्यांचा वध केला या मल्लासुर दैत्याचा, म्हणून भगवंताला खंडोबा असे पण नाव पडलेले आहे. असे बघा आपण या दोन्ही तिन्ही माहिती आपण बघितलेलं आहे. आणि हा जो इतिहास आहे हा पूर्ण इतिहास आपल्याला मल्हारी महात्म्य या ग्रंथामध्ये, मल्हारी विजय या ग्रंथामध्ये वाचायला मिळेल. आपण अवश्य तो वाचावा, म्हणजे आपल्याला अजून सखोल माहिती मिळेल. आज थोडक्यात आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढचे व्हिडिओ आपण भानुबाईची कथा, त्याच्यानंतर म्हाळसाबाईची कथा, देवाचे लग्न कसे झाले, मल्हार देव तिथं कसे प्रगट झाले, ही सर्व माहिती आपण क्रमाक्रमाने पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग ज्यावेळेस या दैत्यांचा वध झाला त्यावेळेस सर्व देवतांनी आनंद उत्सव साजरा केला, म्हणून या 6 दिवसातल्या देवांची देवदिवाळी असंही म्हणतात. देवांना आनंद झाला, त्यांना त्यांचे राज्य मिळाले, म्हणून ही देवदिवाळी पण साजरी केली जाते. आणि देवांनी असं सांगितलं, ऋषींनी असं सांगितलं, परत आम्हाला जर पृथ्वीवर कोणी त्रास जर देणारा दिला नाही पाहिजे, म्हणून तुम्ही इथेच राहा. म्हणून भगवान शिव आणि शक्तीसोबत लिंग स्वरूपात जेजुरी गडावर प्रगट झाले. तेच लिंग आपल्याला दोन आपल्याला आज जेजुरी गडावर पाहायला मिळतात, जुन्या गडाला पण आणि नव्या गडाला पण. अशी भगवंताची ही कथा आपल्याला आवडली असेल तरी सर्वांनी आवर्जून ऐका आणि कमेंट द्यायला विसरू नका. सर्वांना परत एकदा जय मल्हार.